नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांनी महाराजांच्या राजधानीलाच किल्ले रायगडाला अंधारात ठेवले आहे. दिवाळीचा सण प्रकाशाचा उत्सव, पण छत्रपतींच्या रायगडावर मात्र अंधाराचे साम्राज्य. किल्ले रायगडावर दिवाळीच्या पहिल्या दिवशी शिवचैतन्य सोहळा म्हणून भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या भावनेतून हजारो दिव्यांनी रायगड उजळला गेला. राज सदरेवर पूजा, पालखी, मिरवणूक आणि हजारो शिवभक्तांचा उत्सव. पण याचवेळी रायगडावरील वीज व्यवस्था पूर्णपणे ठप्प होती. रायगडावर सौर ऊर्जेचे दिवे बसवले असले तरी निकृष्ट दर्जाचे असल्याचे अजिबात चालू होत नाहीत. आठवडाभरापासून पाऊस नसताना सौर ऊर्जा चार्ज होत नाहीत, म्हणजे हे दिवे फक्त नावालाच बसवलेत. राज्य आणि केंद्रातील नेते महाराजांचे नाव घेऊन सत्तेवर येतात, पण महाराजांच्या राजधानीला मात्र अंधारात ठेवतात. हा विरोधाभास शिवभक्तांना असह्य झाला आहे. रायगडावरील अंधार दूर करण्यासाठी शासन आणि पुरातत्व विभाग विभागाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. तुमचं मत काय? रायगडावरील अंधारासाठी कोण जबाबदार? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर मुंबई वॉच यूट्यूबसाठी लाईक करा, शेअर करा आणि जय शिवाजी जय भवानी म्हणून सबस्क्राईब करा.
मी कोकणकडा मित्र मंडळाचा अध्यक्ष सुरेश पवार बोलतो. गेली छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मराठी माणसाच्या किंवा महाराष्ट्राच्या घराघरात दिवे लावून जिथे अंधार होता तिथे दीपोत्सव साजरा केला, दिव दिवे लावले, त्याच रायगडावरती आज पूर्णपणे अंधार आहे. रायगडावरती येणारे पर्यटक यांना अंधारात फिरावं लागते. त्याचबरोबर जे रायगड जिल्हा परिषदेने जे सोलरचे लाईट लावले होते ते पुरातत्व खात्याने काढून टाकलेले आहेत आणि तिथे पूर्ण अंधार आहे. तर राय पुरातत्व खात्याने हा नाकर्तेपणा जो ठेवलेला आहे रायगडच्या बाबतीत, आज रायगड हा जागतिक वारसा हक्कामध्ये गेलेला आहे आणि असताना सुद्धा आता या रायगडकडे पूर्णपणे पुरातत्व खातं दुर्लक्ष हेतुपूर्वक करतंय अशी आमची शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळं जर पुरातत्व खात्याने याकडे जर लक्ष घातलं नाही तर आम्हाला योग्य तो निर्णय घेऊन काही आंदोलन करायला लागेल ते आम्ही करायला तयार आहोत.